आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी म्हणजे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल उद्या म्हणजेच 13 मे रोजी जाहीर करण्यात येणार आहे. अर्थात हा निकाल कधी असणार आहे, किती वाजता तुम्ही बघू शकता आणि कसा बघायचा आहे याची संपूर्ण माहिती या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. जर तुम्ही सुद्धा दहावीची परीक्षा दिली असेल तर दहावीचा निकाल जो आहे उद्या म्हणजेच 13 मे रोजी दुपारी 1 वाजता जाहीर होणार आहे. मागच्या हप्त्यामध्येच आपण बघितलं की 12वीचा जो रिझल्ट आहे तो जाहीर झाला होता आणि आता जो आहे दहावीचा रिझल्ट उद्या लागणार आहे. संपूर्ण माहिती काय आहे ते आपण घेऊया. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण काही लिंक प्रोव्हाइड केलेले आहेत, त्या लिंकद्वारे तुम्ही ऑनलाईन सुद्धा तुमचा जो रिझल्ट आहे दहावीचा तो बघू शकता. आता सगळ्याच विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि उद्याच्या रिझल्टसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा निकाल 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता जाहीर होणार आहे. विद्यार्थी मंडळाच्या संकेतस्थळावरून निकाल पाहू शकतील. गुण पडताळणी आणि उत्तरपत्रिकांच्या बाबतीत जे आहे विद्यार्थी 14 मे ते 28 मे पर्यंत अर्ज करू शकतील. समजा जर तुम्हाला एखादा विद्यार्थी जे आहे अपयश आला तर तो जो आहे पुन्हा अर्जही करू शकता. संपूर्ण माहिती पुन्हा एक आपण लाईव्हच्या माध्यमातून नक्कीच तुमच्यापुढे प्रदर्शित करूया. आता ही खूप महत्त्वाची बातमी आहे की उद्या जो आहे दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर होणार आहे. दुपारी 1च्या सुमारास हा निकाल तुम्ही ऑनलाईन वेबसाईटद्वारे सुद्धा बघू शकता किंवा SMS द्वारे सुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरवरती जो आहे तुमचा रिझल्ट बघू शकता. संपूर्ण माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक प्रोव्हाइड करणार आहोत, तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. तुमचे सुद्धा पाल्य असेल किंवा तुम्ही शिक्षक असाल तर ही महत्त्वाची बातमी आत्ताच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या विद्यार्थ्यांसोबत आणि सगळ्या ग्रुपमध्ये जे आहे नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन तुमचा रिझल्ट हा बघू शकता. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह पुन्हा एकदा सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि उद्या तुमचा सगळ्यांचा रिझल्ट हा खूप चांगला लागो अशीच आपण गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया. धन्यवाद. तुमचा रिझल्ट काय आहे उद्या लागल्यावरती आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा.